अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे भाऊबीज, दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजेच भाऊबीज. यालाच यमद्वितीया असं सुद्धा म्हणतात. भाऊबीज या दिवशी यम आपल्या बहिणीच्या घरी जेवायला जातो आणि बहीण त्याचा औक्षण करत असते, म्हणून याला आपण यमद्वितीया असं म्हटलं जातं. आता उद्या भाऊबीज आहे, तर भाऊबीज का साजरी करावी किंवा त्यामागची पौराणिक कथा आणि शुभमुहूर्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, भाऊबीज हा दिवस बहीण भावाच्या नात्याचा हा दिवस आहे, त्यांच्या प्रेमाचा हा दिवस आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करते आणि त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी ती प्रार्थना करत असते आणि भाऊसुद्धा आपल्या बहिणीला एक भेटवस्तू देत असतो, तिला ओवाळणी घालत असतो. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जातो, बहीण त्याला मंगलस्नान घालते, त्याला गोड पदार्थ जेवू घालते आणि त्याचं औक्षण करत असते आणि भाऊसुद्धा तिला एक भेटवस्तू देत असतो. तर अशी आपण भाऊबीज साजरी करत असतो. आता मुळात म्हणजे भाऊबीज का साजरी करावी आणि त्यामागची पौराणिक कथा ती आपण बघूया. एक दिवस यमाने त्याच्या दूतांना आज्ञा केली की ज्याला आजवर कोणीही शिवी दिली नाही अशा माणसाला घेऊन या. यमाचे दूत अशा माणसाला शोधायला निघतात. तर ही बातमी एका बहिणीला समजते आणि तेव्हा ती बहीण रस्त्याने चालता चालता आपल्या भावाला शिव्या देऊ लागते, कारण की तिच्या भावाला आजवर कोणीही शिवी दिली नव्हती, म्हणून ती आपल्या भावाला रस्त्याने चालता चालता शिव्या देऊ लागते. तेव्हा तिची माहेरची माणसं तिला वेडी म्हणू लागतात. तर त्यानंतर ती घडलेला प्रसंग आपल्या माहेरच्या माणसांना सांगते, तेव्हा ते सगळे आनंदी होतात आणि तिचा भाऊ त्याचं रक्षण केल्याबद्दल तिला एक भेटवस्तू देत असतो. म्हणूनच तेव्हापासून भाऊबीज साजरी केली जाते अशी मान्यता आहे. तर या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे औक्षण कसं करावं. औक्षण करताना ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असणं गरजेचं आहे. बघा, ताटामध्ये कुंकू, अक्षदा, ज्या अखंड अक्षदा असतात, अक्षदा असणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे सोन्याचा एखादा दागिना, एखादं नाणं आणि श्रीफळ आणि रुमाल किंवा तुम्ही आपल्या भावाला ड्रेससुद्धा घेऊ शकता. तर या सगळ्या वस्तू असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, औक्षण करताना भावाला पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला बसवायचं आहे, खाली बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी भावाला तिलक लावायचा आहे, अक्षदा त्याला लावायच्या आहेत, त्याच्या डोक्यावर अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला भावाला सोन्याने आणि एका नाण्याने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिव्याने त्याचं औक्षण करायचं असतं. त्यानंतर जे तुम्ही त्यासाठी आणलेलं आहे श्रीफळ किंवा हातरुमाल किंवा तुम्ही जर ड्रेस घेणार असाल तर ड्रेस, ते तुम्हाला तुमच्या भावाला द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भावाला मिठाई वगैरे असे जे काही गोड पदार्थ आहेत ते तुम्हाला खाऊ घालायचे असतात. तर अशा पद्धतीने भाऊबीज साजरी करायची असते आणि भावाचं आपल्याला औक्षण करायचं असतं. आणि भाऊसुद्धा आपल्या बहिणीला काहीतरी भेटवस्तू देत असतो किंवा तिला अलंकार देत असतो किंवा दागिने देत असतो.
तर अशा पद्धतीने भाऊबीज साजरी करतात आणि त्यामागची कथा पण आपण बघितली. आता उद्या भाऊबीज आहे, तर भाऊबीज नेमकी कधी साजरी करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे ते आता आपण जाणून घेऊया. बघा, भाऊबीज तसं पाहिलं तर आजपासूनच म्हणजे 22 ऑक्टोबर आहे आज. आज रात्री 8 वाजून 16 मिनिटांनी भाऊबीज सुरू होत आहे, तर ती उद्या रात्री 10 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर भाऊबीज म्हणजे भावाचं औक्षण करण्याचा शुभ वेळ म्हणजे योग्य मुहूर्त कोणता आहे, तर उद्या दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंतचा हा जो काही काळ आहे तो शुभ मुहूर्त आहे. त्याचप्रमाणे अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 39 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. तर ही जी काही वेळ आहे ती योग्य वेळ आहे. बाकी जर तुम्हाला या वेळेमध्ये औक्षण करायला जमलं नाही तर तुम्ही कुठल्याही वेळेमध्ये आपल्या भावाचं औक्षण करू शकता, त्याला ओवाळू शकता, काहीच हरकत नाही. पण या ज्या काही वेळा आहेत त्या योग्य वेळा आहेत. जर या वेळेस जमलं तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. जर नाही शक्य झालं तर तुम्ही कुठल्याही वेळेमध्ये आपल्या भावाचं औक्षण करू शकता, त्याला ओवाळू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला भाऊबीज साजरी करायची आहे आणि आपल्या भावाला ओवाळायचं आहे. या दिवशी बहीण आपल्या भावासाठी यमदीपदानसुद्धा करत असते, त्याला दीर्घायुष्य मिळावं, त्याला अकाल मृत्यू येऊ नये म्हणून बहीण आपल्या भावासाठी यमदीपदानसुद्धा करत असते. यमदीपदान कसं करायचं आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा असतो, त्यामध्ये हळद तुम्हाला घालायची असते, मीठ घालायचं नाही. तर कणकेचा दिवा बनवून 2 मुठळ्या तुम्हाला करायच्या असतात. तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि यमाला प्रार्थना करायची आहे की आपल्या भावाला अकाली मृत्यू येऊ नये, त्याला दीर्घायुष्य मिळावं, यासाठी तुम्हाला हे यमदीपदान करायचं आहे. तर अशा पण तुम्हाला भाऊबीज उद्या साजरी करायची आहे आणि योग्य मुहूर्त पण तुम्हाला समजला असेलच. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर सायली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.